माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या माध्यमातून या मुंबई, ठाणा, कल्याण या भागातून एक लाख गणेश भक्तांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या गावी गणेशाच्या दर्शनाकरता रवानगी करण्याचं काम शिवसेनेतर्फे होत आहे. या नवी मुंबईतून अडीचशे बसेस गावी जात आहेत. कुठे कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणा असेल आणि कोकणातील प्रत्येक तालुका, मग रायगड जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, आम्ही अर्धा तासापासून बसेस सोडतोय. आज मनोज हळदणकर यांच्या विभागातून सात बसेस कोकणात सोडतोय. लोकांना बाप्पाचं जे पूजा करतात, प्रचंड असा गाड्यांवरती लोड असतो, तिकीट मिळत नाहीत, घर बसल्या व्यवस्था, आर्थिक जो काही खर्च होत असतो त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम शिवसेनेच्या मार्फत होतंय, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत होतंय. हा गणपतीचं दर्शन, आपल्या बाप्पाचं दर्शन सुखकर व्हावं या हेतूने हा उपक्रम आम्ही राबवतोय. यावेळी पहिल्यांदा नवी मुंबईत हा उपक्रम शिवसेनेतर्फे राबवला गेलेला आहे. सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज मनोज हळदणकर यांच्या वतीने प्रत्येकाच्या बाप्पाच्या समोर एक आपलं सुद्धा प्रार्थना असावी आणि त्या प्रार्थना पूजा साहित्याच्या रूपाने त्या ठिकाणी पोचणार आहे आणि त्यांनी देवाला प्रार्थना केलेली आहे त्या नवी मुंबईमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकावा आणि याकरता याकरता बाप्पाला विनवणी करण्यासाठी हे किटचं वाटप मनोज हळदणकर यांनी केलेलं आहे शिवसेनेच्या वतीने. नक्कीच मनोज हळदणकर यांच्या मनाची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होणार, बाप्पा ती पूर्ण करणार.
या ठिकाणी दोनशे चाळीस प्रवासी आहेत आणि मी खरंच मनापासून पहिला धन्यवाद देईन की संवेदनशील माणूस आम्हाला या ठिकाणी लाभला आणि त्या माणसाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे, म्हणून आम्ही भाग्यवान तर आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आणि सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आमचा प्रवास सुखकर व्हावा. आजवर इतकं जवळून कोणीच हे काम केलेलं नाही आणि ग्राउंड लेवलला उतरून या ठिकाणी जे काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या मागे ही जनता निश्चित स्वरूपात असते. आज गणेश उत्सव आहे, काही बाबी आपण म्हणाल, आम्हाला प्रश्न विचाराल, त्याची पूर्तता करण्यास आम्ही सक्षम आहोत, परंतु आज या ठिकाणी प्रवास सुखकर व्हावा आणि बाप्पाचं आगमन त्यांच्या घरी व्यवस्थित व्हावं हा उदात्त हेतू मनामध्ये बाळगून या ठिकाणी आज या प्रभागाला सात बस उपलब्ध करून दिल्यात. मी कृतज्ञता व्यक्त करेन आणि सातत्यानं या नरेशजी म्हस्के साहेब आम्हाला या ठिकाणी पाठबळ देत आहेत येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर कार्यकर्ता मोठा व्हावा या दृष्टिकोनातून हे स्वतः या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि यामध्ये निश्चित स्वरूपात आम्हाला यश येईल. परंतु आज गणेश उत्सव आहे. गणेश उत्सवाच्या दरम्यान मी या ठिकाणी सांगेन की जे दोनशे चाळीस प्रवासी या प्रभागातून मार्गक्रमण होणार आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा आणि आमचे जे वाहन वाहक चालक आहेत जे या ठिकाणी या प्रवाशांना घेऊन जाणार आहेत त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देईन की ते आमची जे प्रवास यातना जे रस्ते खराब आहेत ती या ठिकाणी चांगल्या प्रकारे होईल आणि ते व्यवस्थित वेळेत आपल्या घरी गणपती करता बरे पोहोचतील असे या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रवाशांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी इतक्या कमी वेळात आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आदरणीय नरेश म्हस्के साहेब हे या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत आणि समन्वय साधण्यासाठी आम्हाला आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथजी भोईर साहेब आहेत त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं होऊ शकलं, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानेन आणि आमचा मनोज हळदणकर आहे, मनोजचे खूप खूप आभार आहेत, कारण एक उपमुख्यमंत्री आणि मनोजमुळे आम्हाला कोकणामध्ये जायला आम्ही भरपूर प्रयत्न करतो ट्रेनच्या तिकीटसाठी, बसच्या तिकीटसाठी, पण कुठून काहीच उपलब्ध होत नाहीत. आणि आता ह्या ज्या गाड्या आम्हाला आमची सोय करून दिली आहे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
सर्वप्रथम मी उपमुख्यमंत्री धन्यवाद मानतो, कारण ह्या अशा सीझनला प्रवाशांना, कोकणातले प्रवासी भरपूर आहेत गणपती सीझनला, की त्यांना अजिबात रिझर्वेशन मिळत नाही. त्यांना काल ते देवबापाकडे केव्हा जातोय, घरी जातोय, गावाला केव्हा जातोय, त्यावेळी असे ते पण मोफत सेवा केले. ही अशी त्यांनी दरवर्षी करो आणि त्यांना असाच यश, उदंड यश मिळत राहो प्रत्येक वेळी, हेच माझे.